नमस्कार, आपण आज टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे आलेलो आहे. इथे एकाच मालकांकडे तीन खिल्लार वळू आहेत, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहेत. कपिला खिल्लार एक व कोसा खिल्लारमध्ये दोन आहेत. पाहू शकता, अंगापेंडाने मजबूत आहेत, चौकोनी शरीर आहे, खुराला चांगले आहेत. पाहू शकता
दोन दात.
खुराला, पाहू शकता कशा प्रकारचे आहेत. ह्याचं नाव काय?
राजा.
राजा. पाहू शकता, मजबूत शरीर यष्टीच आहे, धिप्पाड बैल आहे, छातीला रुंद, गळवण कमी आणि एकदम मजबूत खुराचा आणि शरीर यष्टीच आहे. पाहू शकता, हा कपिल आहे. नमस्कार मालक,
नमस्कार.
हा आपल्याकडे जे वळू आहेत हा कुठल्या लाईनचा आहे, म्हणजे वंशावळ काय माहीत आहे? आई वडील
हे बनपुरीचा हरण्या,
बनपुरीचा हरण्या बुवांचा, हां, त्याच्या पैदाशीच म्हणजे तिकोंडी राजा लाईन.
बुवांचा हरण्या, ते पैदास आहे. त्याच्या पैदास. हा,
किती दात आहे आता हे?
हे दोन दात आहे.
दोन दात आहे. नैसर्गिक रेतनाला चालू केलं आहे.
फार नैसर्गिक रत्ना चालू आहे.
किती गाय भरवल्या?
अं, दीडशे गाय झाली याची.
दीडशे गाय झाले. किती वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आपण काम करताय?
तीन वर्ष झालं.
तीन वर्ष झाले. ह्या क्षेत्राकडे आपण म्हणजे ह्याच्या आधी जनावर होती का? ह्या क्षेत्रात कसं काय वळाला आपण?
आपल्याकडे देशी गाय आहे अजूनही बी.
देशी गाय,
त्या त्यापासून एक छंद लागला आपल्याला.
देशी गायमुळे छंद लागून गेला. हां,
तिथून मोर आपण बैल डॉक्टरकडून न भरता सदर जिथं चांगला ओळ असेल त्याच्याकडे गाय भरायला नेली. त्या नैसर्गिक रेतन केलं, त्यामुळं ते आपल्या घरच्या गायला फायदा झालेला बैल आहे.
चांगल्या वळूंकडून नैसर्गिक रेतन केलं. हां हां,
मी थोडं सर्जा त्याची फायदा.
मेतोडे सर्जा त्याचे, हां
हां, कोळी साहेबांकडे बैल होता, त्याची आई त्याच्याकडे रेतनासाठी नेली, त्यानंतर आपल्याला ही फायदा झाला आहे.
हां, पाहू शकता, जातीवंत ब्लड लाईनचा आहे. मेतोडे सर्जा डायरेक्ट ह्याचा वडील आहे आणि सुंदर देखणं मजबूत पैदास आहे. पाहू शकता मेतोडे सर्जाची खुरालाही पाहू शकता, पूर्ण शरीराने मजबूत आणि आखीव रेखीव आहे, गळवण कमी आहे, छाती खूप रुंद आहे, अशा प्रकारचं आहे.
हा किती दिवस झाला आणलेला तुमच्याकडे?
ही एक दीड वर्ष झाला आदत असताना आणला होता, एक वर्ष करगणी यात्रेतून
दीड वर्ष झाला आणलाय. हां, कुठून घेतलेला? करगणी यात्रेतून घेतला. कुणाकडून?
सलगर, वसंत सलगर म्हणून त्यांच्या दावणीला कोंड आलं होतं विक्रीला.
वसंत सलगर यांच्याकडून घेतला करगणीच्या यात्रेत.
हा, करगणीची.
ह्याची काय पैदास वगैरे पडली आता?
हो, पैदास कट्टापैकी पडलेले आहेत तिथे दहिवलीमध्ये आहेत, शेजारी पाजारी चांगली पैदास आहे.
आपल्याकडे कुठून कुठून गाई भरवणे भरवा येतात?
आपल्याकडं पार इकडं करमाळ्यापासून
हां,
पुन्हा खाली कुरवाडीच्या पलीकडून वरती म्हणलं तर टोनो टाकळी या भागातून गाय येते. नशी
ह्याच्यासाठी आपण कुठं रस्त्यावर म्हणजे असं एम आय डी सी पासून चौकात रोडला कुठे बॅनर वगैरे लावला आहे का की वळू आहेत तुमच्याकडे नैसर्गिक रेतनासाठी म्हणून?
हो, लावला ना एम आय डी सी इथं पाण्या टाकीजवळ.
कुठं शिक लावला? पाण्याच्या टाकीजवळ लावला आहे, मेन रस्त्याला लावला आहे, आपला टेंभुर्णी कुर्डवाडी रस्त्यावर लावला आहे,
हा, मेन रस्त्याला नाही, क M I D C Kanergaon रस्ता, टेंभुर्णी कनेरगाव रस्त्याला.
टेंभुर्णी कनेरगाव रस्त्याला लावलेला आहे. इथे यायचं असेल लोकांना तर कुठून यायचं?
टेंभुर्णीतून ब्रि कुर्डवाडी ब्रिजपासून एम आय डी सीत घुसायचं.
हं.
एम I D सीत घुसलं की सरळ खडकी वस्ती म्हणून खडकी वस्तीला येत आहे.
हं. हं. खडके वस्तीला यावं लागतंय. पाहू शकता मालकांचं आडनाव खडके आहे. खडके वस्तीला कुणालाही विचारलं तरी रोड सांगतात. इथे येऊ शकता. पाहू शकता कशा प्रकारचे नैसर्गिक रेतनासाठी पारखून सुंदर आखीव रेखीव देखणे वळू आणलेत आणि चांगल्या वंशावळीतून आणलेत. हा वळू आहे तो बनपुरीच्या बुवा यांच्या लाईनचा आहे आणि हा मेथवडे सर्जाचा डायरेक्ट मुलगा आहे. मेथवडे सर्जाची पहिल्यापासून पैदास कशी आहेत सगळ्यांनाच माहिती आहे. पाहू शकता मजबूत शरीरयष्टीचा आहे, देखणा आहे, आखीव रेखीव, चौकाला रुंद आहे. मला ह्याच्यापासून किती गायी भरवल्या आतापर्यंत?
तीनशे साडेतीनशे गाई झाल्या.
साडेतीनशे. किती दाती झाला आता?
तिचे सहा जाते,
सायदाती झाला. किती वर्ष झालं चालू केलेलं?
दोन वर्ष होऊन गेली.
दोन वर्ष चालू झालं. किती घेताय नैसर्गिक रेतनासाठी गाईच्या?
पंधराशे रुपये घेतोय.
पंधराशे रुपये घेताय. आपला मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सदोतीस नव्याण्णव सतरा झिरो चार.
हं. हं. झिरो चार. आपल्याकडे गाय भरवाय येताना आधी फोन करून सांगितलं का अचानक आलं तरी चालतंय?
अचानक आले तरी चालतंय, आम्ही इथंच असतो, बैल जाग्यालाच असते ती, कधीही आलं तरी चालतंय.
हं. कधी
सकाळी पहाटे पाच वाजल्यापासूनच रात्री नऊ वाजेपर्यंत कधी आलं चालतंय.
कधीही आलं तरी चालतंय.
हा,
आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी आधी जरी फोन केला आदल्या दिवशी सकाळचं तरी चालतंय.
हो चालतंय.
ठीक. ह्याची आम्हाला थोडी माहिती द्या.
हा कपिला किती दाती झालाय?
दोन दात.
दोन दात झाला. हा कुठून घेतलेला?
अं, सर हे बिरुसलगरच्या पैदाशीचा आहे.
पाहू शकता, बिरा सरगर, बिरा टेलर, कोंबडवाडी, तालुका सांगोला येथील त्यांच्या लाईनचा आहे. पूर्ण कपिला काजळी खिल्लार आहे. कान, डोळे, नाक, खूर, शिंग, शेपूट, गोंडा पूर्ण काळा आहे, पाहू शकता. आणि त्यांचा जो जुना बैल आहे सेम त्याच्यासारखी चेहरेपट्टी आहे. शिंगाची ठेवण पण तशीच आहे. आणि अजून नवीन खोंड आहे,
दोन दात आहे.
दोन दात आहे, पाहू शकता. किती गाय भरवली याच्यापासून?
आत्ता आणला एक दहा दिवस झाले.
अजून चालू केलं नाही.
हो, पाच गाई झाली.
पाच गाई भरवल्यात, आता दहा दिवस झाले आणून.
हा.
पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल अशा प्रकारच्या सुंदर देखण्या आखीव रेखीव वळूंकडून हे टेंभुर्णी परिसरामध्ये, माढा तालुक्यामध्ये एवढे वळून आहेत. करमाळा तालुक्यामध्ये किंवा इंदापूर परिसरामध्ये असतील किंवा अकलूज परिसरामध्ये वळून आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी चांगले वळू हवे असतील किंवा ज्यांना ह्या वळूंकडून गाय भरवायची असेल त्यांनी आवर्जून अशा वळूंना भेट द्या, मालकांना फोन करा आणि जास्तीत जास्त गाई नैसर्गिक चांगल्यात चांगल्या वळूकडून नैसर्गिक रेतन करा. जर्शी गाईचं, गिर गाईचं इंजेक्शन भरवण्यापेक्षा दोन पैसे जातील पण पैदास चांगली होईल, झालेली पैदास चांगली ठिकाणी जाईल. त्याच्यासाठी जास्तीत जास्त करून चांगल्या वळूंकडून नैसर्गिक रेतन करा. मालक मोबाईल नंबर सांगा दोन्ही तुम
अठ्ठ्याण्णव साठ
सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ चौसष्ट तेहतीस पंच्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव साठ
चौसष्ट तेहतीस पंच्याहत्तर.
एक, दुसरा
शहाण्णव सदोतीस नव्याण्णव सतरा झिरो चार.
हां. मालकांनी दोन मोबाईल नंबर दिले ते घरातले वडिलांचे व त्यांचा. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. सुंदर आखीव रेखीव देखणी पैदास या परिसरामध्ये आलेले आहे. जास्तीत जास्त नैसर्गिक रेतन करा व खिल्लार जास्तीत जास्त वाढवण्यासाठी प्रयत्न करा. खूप सुंदर आखीव रेखीव मेतवडे सर्जा लाईनचा खूप धिप्पाड आणि मजबूत शरीरयष्टीचा वळू आहे, पाहू शकता.
आणि शर्यत क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी मजबूत शरीरयष्टीचा आखीव रेखीव चांगल्या पैदाशीसाठी चांगला आहे. ह्या परिसरामध्ये असतील किंवा ज्यांना कोणाला जास्तीत जास्ती गायी भरवायच्या असतील कपिला किंवा असे चांगल्या लाईनकडून, त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे.